आळगाव येथून जवळच असलेल्या श्री क्षेत्र सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात गुरुपौर्णिमानिमित्त दुग्धाभिषेक कार्यक्रम घेण्यात आला. गुरुवार दिनांक 10 july रोजी हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. सकाळपासूनच भाविक भक्तांची मंदिरात दर्शनासाठी गर्दी होती. सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत भाविक भक्तांसाठी मंदिर खुले ठेवण्यात आले होते. सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने दुग्धाभिषेक कार्यक्रम घेण्यात आला. या ठिकाणी पूजा व आरतीचा मान अमोल पाटील आणि निलेश पाटील यांना देण्यात आला होता. सकाळपासूनच दुग्धाभिषेक झाल्यानंतर भाविक भक्तांनी दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली होती. पूजा आरती पार पडल्यानंतर मंदिर दर्शनासाठी उघडे करण्यात आले. सातपुड्याच्या कुशीत असलेल्या या मंदिरात भाविक भक्तांनी दर्शनासाठी खूप गर्दी केली होती. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता मंदिर संस्थानचे अध्यक्ष शांताराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर व्यवस्थापकीय मंडळाने परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात गुरुपौर्णिमा कार्यक्रम साजरा करण्यात आला. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
भावी तुझवन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारे पडलो आता संकट निवारी. दैत्यासुरमथनी सुरवर ईश्वर वर्ते तारक संजीवनी. जय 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 भूमी वासा जय जय चारी समले परंतु ना बोलले काही. साही विवाद करिता परलोक ते तू भक्ता लागे, ते तू दासा लागे, पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वर्धे तारक संजीवनी जय देवी जय.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आदिमाया शक्ती श्री मनुदेवी माता नेहमीप्रमाणेच आज देवीला पौर्णिमेच्या निमित्ताने दुधाने स्नान करून, चंदनाचं लेपन करून मळवट भरण्यात आला. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने असंख्य भाविकांची वर्दळ सकाळपासूनच मनुदेवी तीर्थक्षेत्रावर लागले. आज मनुदेवी संस्थेच्या वतीने व आम्हा सर्वांच्या वतीने सर्व भाविक भक्तांना, तमाम महाराष्ट्रातल्या लोकांना गुरुपौर्णिमेचे हार्दिक शुभेच्छा.
नोकरीच्या शोधात आहात तर तुमच्यासाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नोकर भरती सुरू आहे. व्हाईस प्रिन्सिपलच्या दोन जागा, कॉर्डिनेटरच्या दोन जागा, क्लार्कच्या दोन जागा, असिस्टंट टीचर यामध्ये मॅथ, इंग्लिशसह विविध विषयाच्या 18 जागा, त्याचप्रमाणे ड्रॉइंग टीचर दोन जागा, क्रीडा शिक्षक तीन जागा, कम्प्युटर टीचर तीन जागा, तर इतर दोन जागा. या जागेसाठी नोकर भरती केली जात आहे. यासाठीचा इंटरव्ह्यू दिनांक 8 जून रोजी sakali 10 वाजेपासून Sardar Vallabhbhai Patel English Medium School, Krishnataranagar, yawal येथे सुरू होणार आहे. तेव्हा या संधीचा लाभ घ्या आणि इंटरव्ह्यूसाठी आजच तयारी करा.